नको. तर मला गव्हामध्ये तर किडे नाही दिसत आहे, मेलेले दिसत आहे. तर पकडल्यावर कळतीलच. आता आधी गहू काढून घेते. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे ना विहान गेला स्कूलला आणि केराला ना थोडी सर्दी होती आणि इतका जोरात पाऊस होता, तिला मम्मी आज काही पाठवलं नाही स्कूलमध्ये. तर आत्ता इतक्यात थांबला पाऊस जस्ट. तर माझा स्वयंपाक झालेला आहे, भेंडीची भाजी पोळी केलेली आहे, पण माझ्यासाठी ना मी भाकरी आणि हे काय म्हणता कारले भरून करायचं प्लॅन चालू आहे. बघू आता जसा वेळ भेटेल तसा, कारण मला आता एक्सरसाइजसुद्धा करायची आहे. एक्सरसाइज पण स्टार्ट केलेली, खूप दिवस तुम्ही माझी एक्सरसाइज मिस केली. तर आज एक्सरसाइज करणार आहे, सिम्पल 15 मिनटाचीच करणार आहे. हळूहळू टायमिंग वाढवते मी. तर तेच तुम्ही वातावरण बघू शकता, आजचं पूर्ण क्लाउडी क्लाउडी आहे आणि पाऊस आहे आणि आपले फुलं पण इतके छान फुलत आहे ना, तर तुम्हाला परत दाखवते आज आपले फुलं. तर इथे बघू शकता आपली फुलं मस्त छान, आणि हा गुलाब पण छान उमलला आहे, मस्त दिसत आहे. आणि आपलं जास्वंदीचं फुल पण मोठं दिसतंय एकदम. आणि फुलं तर लवकरच लावायची, बघू आता आज जमतं की नाही लावायला. नाही जमणार बहुतेक, कारण वैभवला उशीर होणार आहे यायला, त्याच्यामुळे. आणि बाहेरचं वातावरण बघू शकता, पूर्ण पावसाचं झालेलं आहे, क्लाउडी क्लाउडी. आणि आपले फुलं पण इतके सुंदर दिसत आहे ना, खूप छान दिसत आहे. तर फुलं तर खूप छान आले. आणि आता ना थोडं दुपारी वरती पण जाऊन बघायचं गच्चीवर, जी मेथी लावली होती ती आली की नाही. कोथिंबीर तर आलेली आहे, पण त्याचे पानं फुटले की नाही ते बघायचं आहे, आणि मेथी आली की नाही ते पण बघायचं आहे. तर चला आता एक्सरसाइज करून घेते पटकन, आणि मग तुम्हाला पण दाखवते, तुमच्यासोबत माझी एक्सरसाइज शेअर करते. चला. तर आता एक्सरसाइज करून घेते पटकन, कारण मला घर पण झाडायचं आहे. तर हे ना डीमार्टवरून मी हे आणलं होतं मस्त, हे सुद्धा कियाराला खूप छान मिळालं मला तिथे स्वेटर, हुडी टाईप आहे. तर हे काही दाखवलंच नाही मी, दाखवता आलंच नाही याच्यामध्ये मला ब्लॉगमध्ये, आत्ता दिसलं ते म्हणून तुम्हाला दाखवलं. तर चला आता एक्सरसाइज करून घेते पटकन, आपली 15 मिनिटाची एक्सरसाइज.
रिमोट कुठे ठेवला?
तर इथे एक्सरसाइज माझी झालेली कंप्लीट. खूप घाम आला आहे. आता पूर्ण फ्रेश होईल, घर झाडून घेते, फ्रेश होते आणि मग बोलते तुमच्याशी नंतर. चला.
मम्मी, मला फूल.
तिथे बसले, फॅन लावला, इतकं गरम झालं ना, एक्सरसाइज करून दमली मी खूप. तर थोडीशी बसली आणि लगेच फ्रेश होणार आणि घर झाडून काढायचं आहे मला. काहीच एवढी घाण नाही आहे, सगळं आवरलेलं आहे, फक्त थोडंसं जस्ट झाडून काढायचं आहे. त्याच्यानंतर मग फ्रेश होणार, मग कियाराला जेवण देणार, त्याच्यानंतर माझ्यासाठी चहा ठेवणार. मस्त चहाशिवाय तर राहू शकत नाही मी, कारण जरी एक्सरसाइज वगैरे करते, डाएट करते, पण मग चहा कधीच नाही सोडणार, कारण चहा खूप म्हणजे दिवसातून मला एक चहा असला तितका फ्रेश दिवस जातो ना खरंच. आणि चहा नसला तर मग मला तर दिवसच असा फ्रेश जाणारच नाही. त्याच्यामुळे मग ना सगळं माझं आवरलं की मी मस्त निवांत बसून चहाचा एन्जॉय, म्हणजे चहा घेते, चहाचा स्वाद घेते आणि असं. आणि
हा आला. मम्मी, मी टीव्ही हा.
तर इथे ना माझं आवरून झालेलं आहे आणि ना इथून खूप असं पाऊस येतो ना, रिमझिम पाऊस चालू आहे मागे. असं आता दिसत नसेल कॅमेऱ्यामध्ये, कॅप्चर होत नाही, पण मला दिसतोय असं रिमझिम रिमझिम असं येतोय. त्याचे सगळे फवारे अशी इकडे येत आहेत, तर कपडे ना ओले होऊन जातात, तर तिकडे टाकते मी त्या साईडला. आता या साईडला तिकडे टाकून दिले आणि भरपूर जागा मोकळी झालेली आहे, मस्त वाटतं एकदम मोकळं मोकळं. आणि तेच आता जेवण करायचं आहे. आणि ना आता लक्षात आलं माझं की पीठच संपलेलं होतं, तर गहू काढायचे, गहू निवडायचे. आणि मी आत्ता जस्ट पुडी टाकली होती गव्हामध्ये मागच्या महिन्यामध्ये, तर किडे मेले की नाही ते पण बघायचं आहे मला. तर असं. आणि कियाला जेवण दिलं इतक्यात, ती वरती गेली मस्त खेळायला तिच्या आजीकडे वरती. आणि त्याच्यानंतर आता मी जेवण करणार आणि त्याच्यानंतर मग गहू वगैरे निवडणार. तर असा प्लॅन आहे आजचा. तर खूप फ्रेश वाटतं एक्सरसाइज केल्यानंतर आणि बाहेर आल्यानंतर पण खूप फ्रेश. मी आंघोळ वगैरे सगळं झालं ना, बाहेर येऊन बघते मस्त, इतकं छान वाटतं, फ्रेश वाटतं फुलांकडे बघून, झाडांकडे बघून. तर चला आता मी जेवण करते आणि मग बोलते तुमच्याशी. चला. तर मी ना आज नवीन आपलं पॅन आणला होता इथून, काय म्हणतात डी मार्टमधून. तर त्याच्यातच मी आता काय करणार आहे, ऑमलेट फ्राय करणार आहे मस्त छानपैकी एक अंड्याचं, आणि भेंडीची भाजी आहेच. तर बघू शकता हे नवीन पॅन, त्याच्यामध्ये ऑमलेट सिंपल एकदम मीठ आणि थोडीशी मिरची टाकून मस्त करणार. आणि किती क्यूट आहे, किती छान कलर आहे. तर त्याच्यातच मस्त करते मी. तर चला तुम्हाला पण दाखवते. इथे भेंडीची भाजी ना थोडी गरम करते, फ्राय करते थोडीशी, मला क्रिस्पी आवडते त्याच्यामुळे. आणि मुलांसाठी मी थोडीशी मऊ मऊच करते भेंडी, पण माझ्यासाठी एकदम फ्राय करते कमी गॅसवर, एकदम असं क्रिस्पी क्रिस्पी, एकदम कडक कडक. आणि इथे पॅन ठेवलेला आहे, तेल तापलेलं आहे, अंड पण असं करून घेतलेलं आहे, तर थोडीशी मिरची टाकून वगैरे. तर तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला आवाज येत असेल, चिमणी चालू केली आहे, तर चला तुम्हाला दाखवते. इथे पॅनमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. बघू आता याच्यात कसं होतं. इथे आपली भेंडी पण मस्त फ्राय होते छानपैकी. तर बघू शकता मस्त.
काहीच चिटकत नाही, एकदम पटकन इझी निघतं. हे बघू शकता, एकदम छान आहे. ते एका साईडने भाजून घेते. आपलं मस्त ऑमलेट फ्राय आणि इथे मला जेवण. अशी भेंडी लागते मला एकदम फ्राय कडक. इथे ऑमलेट आणि इथे पोळी, छोटी पोळी घेतली आणि त्याच्यासोबत थोडीशी अर्धी घेतली ना, ते एकच पोळी खाते मी, तर दीड पोळी बघू शकता. चला तर असं माझं डिनर. चला आता मी जेवण करते आणि मग त्याच्यानंतर बोलते जेव्हा गहू निवडेल तेव्हा, आणि कीड मेलं का नाही ते पण तुम्हाला मी दाखवते. चला या जेवायला. तर आता वाजले संध्याकाळचे 6 आणि इथे माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. तर आता गहू काढायचे, आता वैभव येतील आणि दळून पण आणायचे कारण पीठच नाही आहे. तर वैभव आले की तसंच पटकन मी दळायला जाणार. ते त्यांच्या यायच्या अगोदर गहू काढून हे करून ठेवते, कारण दुपारी ना थोडासा आराम केला होता, बरं वाटत नव्हतं म्हणून. तर आता मी ना गहू चहा पिते, नंतर गहू काढणार आणि पटापट पाखडून घेणार. त्यात घाण नाही आहे काही, फक्त पाखडून घेणार, कारण त्याच्यात ना मी मागे बघितलं होतं तर त्यात पुडी टाकलेली नव्हती, तर किडे झाले होते त्याच्यामध्ये थोडेफार, म्हणजे होण्यास सुरुवात झाली होती. तर मी पटकन ती पुडी म्हणजे मी जे औषध टाकते ते आणून टाकलं आणि ते किडे आता मेले असतील. आता बघू आपण पाखडून, तुम्हाला दाखवेलच तसं मी. तर इथे चहा ठेवलेला आहे. चहा झाल्यानंतर पहिल्यांदा कोठीतून गहू काढणार. आणि बाहेरचं वातावरण पावसाचंच आहे आणि पाऊसच पडतोय रिमझिम रिमझिम, इतकं थंड वातावरण आहे ना, त्याच्यामुळे बहुतेक माझी तब्येत थोडीशी ना असं म्हणजे असं एकदम हातपाय दुखायला लागले होते, तर थोडासा आराम केला आणि म्हटलं चहा पिऊ तर थोडं बरं वाटेल आणि मग आता गहू काढणार. तर चला आता पटकन चहा करून पिऊन घेते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता इथे मी कोठीतून गहू काढून घेते, कसे झाले. याच्यातच मी पुडी टाकली होती आणि तुम्हाला हा पसारा दिसत असेल सगळं त्या रूममधलं आहे, कपडे वगैरे सगळं गाद्या वगैरे आणून ठेवलेलं, कारण तुम्हाला माहिती आहे त्या रूममध्ये कलर काम चालू आहे, त्याच्यामुळे सगळा पसारा इकडे तिकडे, तर प्लीज इग्नोर करा. तर चला आता इथे कोठे आणून ठेवलेलं आहे म्हणून मग इथेच सगळा पसारा येऊन असतो त्याच्यावर. तर आपण आता गहू बघू. नको. तर मला गव्हामध्ये तर किडे नाही दिसत आहे, मेलेले दिसत वाटतं, तर पकडल्यावर कळतीलच. आता आधी गहू काढून घेते.
थांब, किती आपण किलो मोजू. तर इथे मी मोजून घेते आपल्या याच्यावर. दाखव की.
हा. 5.
6 किलो आहे, अजून थोडंसं, तर 7 किलो मी दळून आणते अजून एवढं.
हा बस.
थांब, बस. तर इथे मी 7 किलो गहू काढलेले आहे. आता निवडून म्हणजे पाकडून घेणार नुसतं.
चल बाबा.
तर इथे मी ना नुसती जस्ट पाकडून घेते आणि सगळे किडे मेलेले दिसत आहे. तर तुम्हाला दाखवते मी त्याच्याने, त्या पुडीने. तर बघू शकता इथे एकदम बारीक बारीक किडे आहे. तर सगळे मेलेले आहे आणि जस्ट पाकडून घेते. तर तेव्हाच पुडी टाकली असती तर आता म्हणजे किडे पण नसते, नुसतं मग पाकडून आणि टाकलं असतं. पण मग आता हे ना किडे म्हणून त्याच्यामुळे जास्त पाकडावं लागतं ते असे, म्हणजे निघून जातात ते. तर हे लास्टचे मी पाखडले, तर लास्टचे बघू शकता हे किडे कसे आणि सगळे मेलेले आहे. बघू शकता त्या पुडीने सगळे मेलेले आहे. तुम्हाला झूम करून दाखवते, बघू शकता पूर्ण मेलेले आहे. तर मस्त पुडी आहे ती एकदम छान. आणि गहू पण काहीच फुटलेले नाहीये, काहीच खाल्लेलं नाही, लवकर पुडी टाकली होती त्याच्यामुळे. तर इथे सगळे आता खाली पडलेले बघू शकता. तर इथे पीठ दळून आणलेलं आहे मी, इथे बघू शकता बरोबर 7 किलो दळून आणलेलं आहे. तर गरम आहे ना म्हणून मी उघडंच ठेवलं. आणि पिठामध्ये मी दालचिनीचा तुकडा टाकून ठेवते, म्हणजे हवा काही लागायला नको. आणि इथे माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आज मस्त ना वाम फिश केलेला आहे, तुम्हाला दाखवते, बघू शकता. तर असं वाम फिश केला, चपात्या केल्या, भात केलेला आहे. तर आता थोड्या वेळाने जेवण करू. आणि तेच आलो, भाज्या घेऊन आलो आणि इडलीचं पीठ आणलेलं, इडली आणि मेंदूवड्याचं पीठ आणलं. तर उद्या ना मी मस्त तो प्लॅन आहे साऊथ इंडियन, मस्त सांबर करणार, मेदूवडा करणार, इडली करणार खूप दिवसांनी. तर चला, आता मी ना तुम्हाला जवळून दाखवते मस्त वाम फिशची भाजी. तर बघू शकता, तर कोथिंबीर संपली होती माझ्याकडे, नव्हती, आणायची विसरून गेली, तर कोथिंबीर नाही टाकली. तर एकदम कमी रश्श्यात अशी वाम फिश केलेली आहे. इथे भात केला आणि चपात्या केलेल्या आहे. तर तेच चला. आता तुंबईला स्वयंपाक झालाय मस्त, पीठ पण दळून आणलं. तर व्हिडिओ इथेच एंड करते. आता जेवण करतो आम्ही. आहे तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आजचा ब्लॉग तुम्हाला माझी एक्सरसाइज दाखवली, त्याच्यानंतर मग ते गहू पण दाखवले की कसं कीड गेलेलं आहे औषधाने. त्याच्यानंतर मस्त बाहेर गेलो आणि भाज्या आणल्या, इडलीचं पीठ आणलं, मेदूवड्याचं पीठ आणलं उद्यासाठी. आणि इथे मस्त वाम फिश केलेला आहे. आता जेवण करणार मस्त. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. आहे तुम्हाला आवडला असेल बघायला तर व्हिडिओ इथेच एंड करते. आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.